जालना जिल्ह्यातून पाचवी आमदारांनी दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी खर्च करा सकल दिव्यांग समाज सामाजिक संघटनेची मागणी पाच टक्के निधी खर्च न झाल्यास आमदारांच्या विरोधात आंदोलन छेडणार सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचा इशारा आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी आमदारांना खर्च करण्याचा अधिकार आहे जालना जिल्ह्यात पाचही आमदार महायुतीचे असल्यामुळं पाचही आमदारांनी पाच टक्के निधी खर्च करा अशी मागणी सकल दिव्यांग सामाजिक संघटनांनी केली आहे जालना जिल्ह्यात जिल्हा जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर भोकरदन मतदारसंघाचे आमदार संतोष दानवे बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे घनसावंगी मतदारसंघाचे आमदार हिकमत उडान यांनी दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी खर्च करा अन्यथा विरोधात आंदोलन येईल असा इशारा सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे अनिल सतीश राहुल मुळे सुनंदा भास्करे शंकर शिरगुळे अनिल महापुरे सुरेश बोरुडे जगदीश सातपुते शेख जावेद शेख इस्माईल शेख रशीद दशरथ तोंडवे राजेंद्र कुलकर्णी रवी तायडे विलास कांबळे उद्धव भुजबळ नागेश अंबिलवादे रंगनाथ शिंदे रेहान शेख प्रकाश एडके भीमराव साळवे श्रीराम घडे साबर शेख इम्रान आदींनी केली आहे खर्च करावा दिव्यांगांसाठी पाच टक्के दिव्यांगाच्या कल्याण करण्यासाठी जालना जिल्ह्यातील पाचही आमदार असेल जालना विधानसभेचे आमदार अर्जुनराव खोतकर असेल परतूर मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर असेल भोकरदन मतदारसंघाचे आमदार संतोष दानवे असेल बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे असेल मतदार मतदारसंघाचे आमदार हिकमदा उडाणा असेल ह्या पाचही आमदारांनी दिव्यांगांच्या कल्याणाकरता पाच टक्के निधी खर्च करावा अन्यथा कोणताही आमदार असेल ते आमदार बबनराव लोणीकर असेल आमदार नारायण कुचे असेल कुठलाही आमदार असेल त्याच्या विरोधात दिव्यांग आंदोलन छडणार हे आमदारांनी समजून घ्यावं राहुलमुळे आपलं मला एक सांगा आपलं आंदोलनच्या समोरच्या निधीची तारीख फिक्स केलेली आहे का तारीख फिक्स नाही पाच टक्के निधी खर्च न केला तर त्या विरोधात आम्ही आंदोलन छाडणार आपलं नाव राहुल मुळे